गोरगरिबाच्या लेकरांचं शिक्षण फुकट करण्याची हमी द्यावी की त्यांनी.
राजकीय म, काहीतरी भूमिका घेणार आहे, कसं बघता?
ज्याला त्याला आपली भूमिका घेण्याचा अधिकार आहे. हा देश स्वतंत्र आहे. वयाची एकवीस वर्ष पूर्ण करणारा कुणीही माणूस निवडणूक लढवू शकतो आणि अठरा वर्ष पूर्ण करणारा कुणीही माणूस वोटिंग करू शकतो. कुणी कुठे मतदान करावे किंवा कुणी कुठे निवडणुकीला उभे राहावे किंवा नाही, हा ज्याचा त्याचा व्यक्तिगत प्रश्न आहे. त्यावर आपण भाष्य करायचं काहीच कारण नाही.
ताई ताई नवनीत राणांना तुम्ही चॅलेंज केला आज सभेमध्ये, काय नेमकं चॅलेंज केलं?
नाही नाही माझं चॅलेंज अहो किती सोपं आहे. कुठे जाळीदार मच्छरदानीसारख्या साड्या फुकट देता, कुठे फुकट कुकर देते आणि कुकरचं भांडं देते आणि झाकण देते, अशा गोष्टी करताय. फार फुकट द्यायची खुमखुमी असेल तर amaravati लोकसभा मतदारसंघातल्या तमाम गोरगरिबाच्या लेकरांचं शिक्षण फुकट करण्याची हमी द्यावी की त्यांनी, की मी सगळ्या लेकरांची सगळ्यांची शाळेची फीस भरणार आणि त्यांचं के जी टू पी जीपर्यंतचं शिक्षण मी स्वतः पूर्ण करेल. ते जमेल का बघा. मला वाटतंय नौटंकीबाज लोकं, कारण अमरा नवनीत राणांचं काय आहे ना, दरवेळेला जायचं, महिलांमध्ये बसायचं, कधी महिलांमध्ये नाचगाणी करायची, कुठे पोळी लाटल्यासारखं करायचं, कुठे पाणी भरल्यासारखं, कुठे देवपूजा केल्यासारखं, कुठे नैवेद्य बनवल्यासारखं, या ज्या सगळ्या टॅक्टीज आहेत या लोकांना भुलवण्याच्या टॅक्टीज आहेत. आणि म्हणूनच मी सभेमध्ये सांगितलं की भावनिकतेला बळी पडू नका, थोडा डोकेसे काम लेना होगा.
नाही, ठाकरे.
ताई, सातार साताऱ्यात नेमकी उमेदवारी कुणाला? राष्ट्रवादीचे उमेदवार आज जाहीर होत आहेत.
साताऱ्याची उमेदवारी राष्ट्रवादीने कुणाला द्यावी हा राष्ट्रवादीचा प्रश्न आहे. मी बागेश्वर बाबा थोडीच आहे की त्याच्यावरती भविष्यवेत्ता करायला. मी विज्ञानवादी माणूस आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.